D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बुद्रुक, माजी ग्रामपंचायत सदस्य हो. हे गेल्या पंधरा वर्षापासून या रस्त्याचं काम अजिबात झालेलं नाही आणि जे काय आलेले निधी होते ते तिकडंच वापरण्यात आलेले. डबल पाच पाच वर्षाला त्याच रस्त्यावर हे डबल कामं केलेली आहेत तिकडे. इथल्या या रस्त्याचं जे काम आहे ते पंधरा वर्षापासून अजिबात झालेलं नाही. आणि हे जे शाळेतल्या मुलाला जाण्या येण्यासाठी, महिलाला जाण्या येण्यासाठी, वर्धयो म महिलासाठी, पुरुषासाठी एवढी अडचण आहे. पाय घसरून पडणे, पुन्हा त्रास, रोजच्या रोज त्रास सहन करणे, पुन्हा मच्छर याचा खूप त्रास होत आहे. दोन्ही म्हणजे आमची एवढीच आहे की हो रस्ता पुरेपूर करून द्या पाहिजेत, तात्काळ हे करायच पाहिजेत रस्ता. पुढचं पाऊल काहीच नाही. रस्ता जरी नाही झाला याचा पंधरा दिवसात समजा काय आहे, वरच्या शासनानं कोणत्या आमदार साहेबानं याची जर शांतता नाही घेतली तर आम्ही याच्या बाद आमर उपोषण ग्रामपंचायतला करू.
नाही, आम्हाला रस्ता पाहिजतोय. म्हातारी माणसं पडदायली तर मुलाला शाळेत जाता येईना.
लेकरायला शाळा जाता येईल, शाळा जाता येईना, लेकरं पडायली तर हात मोडायले तर आम्हाला शेताकडे जाता येईना झालं.
बोलाशी हा पाय मोडायले
दहा दहा पंधरा वर्ष आली.
आता जास्त झाले, जास्त झाले.
हो, कितीक माणसं मोडले तर
हा, तर मग घ्या बापा इतकं रस्ता करून, रोड करून.
हो, रस्ता करून द्या आम्हाला.
हा, म्हाताऱ्या माणसाला जरा नीट व्हायला.
किती दिवसाचं चालताच येईन झालं माणसाला.
हा, असं तर शाळेत जाता येईना, मुलं पडायली तर मच्छर व्हायले तर डव व्हायले तर आमच्या गावाला लय त्रास आहे.
मच्छर.
चिखल वाडीवानी झाले गाव.
जांभरून गावामध्ये मेन रहदारीच्या रस्त्यावर पावसाच्या व गावातील सांडपाण्याने बाराही महिने राहतो चिखल. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यावरून त्या रस्त्याला गेल्या पंधरा वर्षापासून आतापर्यंत शासनाने किंवा प्रशासनाने दुरुस्त केले नाही. शाळेतील लहान चिमुकल्या मुलांना शाळेत जाताना चिखलाचा त्रास सहन करावा लागतो. शेतात जाणारे महिला व पुरुषांनाही गावातून जाताना चिखलाचा त्रास सहन करावा लागतो. म्हातारे वृद्ध नागरिकांना चिखलाचा त्रास सहन करावा लागतो. गावातील रहिवाशांचं मत आहे की शासनाने याच्यावर तातडीने लक्ष द्यावे. पहिलेच आजारांची साथ मोठ्या प्रमाणात चालू आहे. या चिखल व दूषित पाण्यामुळे डेंग्यू मलेरियासारखे भयंकर आजार होण्याची दाट शक्यता आहे. म्हणून शासनाने तातडीने हा रस्ता दुरुस्त करून द्यावा हीच गावकऱ्यांची माध्यमाद्वारे मागणी आहे. आम्ही गावकऱ्यांना विचारले असता त्यांनीही प्रतिक्रिया दिली. मुख्य संपादक Dilip Gaikwad, D G Sahyadri.
D G Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.